Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
चाणक्य चौकातील रिचकिंग कॅफे आणि हॉटेल राजवीर येथे युवतीवर अत्याचार. लग्नाचे आमिष दाखवून युवतीवर कॅफे आणि हॉटेलमध्ये अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. नगर तालुक्यातील एका गावात राहणाऱ्या पीडित युवतीने या प्रकरणी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात नेवासा तालुक्यातील तरुणाविरोधात अत्याचार ॲट्रॉसिटी कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. अक्षय राजेंद्र वाबळे, राहणार नारायणवाडी, तालुका नेवासा असे गुन्हा दाखल झालेल्या तरुणाचे नाव आहे. सदरची घटना पंधरा जून दोन हजार तेवीस ते सतरा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान वेळोवेळी नगर शहरातील बुरुडगाव रस्त्यावरील चाणक्य चौकात असलेल्या रिचकिंग कॅफे आणि दौंड रस्त्यावरील हॉटेल राजवीर येथे घडली. सोमवार दिनांक पंचवीस मार्च रोजी गुन्हा दाखल करण्यात आलाय. अक्षय याची फिर्यादी युवतीसोबत ओळख झाली. त्याने तिला लग्नाचे आमिष दाखवून विश्वास संपादन करून वेळोवेळी रिचकिंग कॅफे आणि हॉटेल राजवीर येथे घेऊन जात इच्छेविरुद्ध अत्याचार केलाय. दरम्यान युवतीने अक्षयकडे लग्नाबाबत विचारणा केली असता त्याने लग्न करण्यास नकार दिला. तू माझ्याशी पुन्हा लग्नाबद्दल बोललीस तर मी तुला जीवे ठार मारील आणि मी सुद्धा माझ्या जीवाचे काहीतरी करून घेईल अशी धमकी दिली. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक नगर शहर अमोल भारती करत आहेत. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.